आज पाकिस्तानच्या पाकव्याप्त काश्मीर या भागामध्ये जाऊन आज भारतीय हवाई दलानं ही पहाटे कारवाई केली आणि यामध्ये पीएम, संरक्षण मंत्री सगळ्या मोहिमेवर संपूर्ण लक्ष ठेवून होते. भारतातल्या वॉर रूममधून या मोहिमेवर पंतप्रधानांचं लक्ष होतं. संरक्षण मंत्री आणि अजित डोवालही उपस्थित होते. भारतातल्या वॉर रूममधून या सगळ्या मोहिमेवर लक्ष होतं. भारताच्या वायुदलानं आज पाकिस्तानवर बॉम्ब वर्षाव केला आणि या सगळ्या घडामोडींमध्ये निश्चितच पंतप्रधानांचं लक्ष होतं. वॉर रूममधून संपूर्ण या मोहिमेवर पंतप्रधान लक्ष ठेवून होते. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर अजित डोवाल आणि संरक्षण मंत्री देखील होते. निश्चितच भारतानं उचललेल्या या कडक कारवाईचं आणि या पावलाचं सगळ्यांकडूनच कौतुक होतं आहे. भारतीय वायुदलानं आज ही मोठी कारवाई करत दहशतवाद्यांचे पाकिस्तानातले हे तळ उद्ध्वस्त करून लावलेत. आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या आपल्याबरोबर नवी दिल्लीमधून संपर्कात आहेत. रामराजे, पीएम, संरक्षण मंत्री अजित डोवाल या सगळ्या कारवाईच्या वेळी वॉर रूम मधून या सगळ्या मोहिमेवर लक्ष ठेवून होते अशी माहिती कळतीये. काय नेमके या संदर्भातले तपशील कळतात?
बिलकुल, ही संपूर्ण तयारी जी होती ती सैन्य दल आणि कशा प्रकारे तयारी केलेली आहे यावर जे देखरेख केली जाते होती, नियंत्रण जे होतं ते पंतप्रधान कार्यालयाचं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखरेख केली होती. आणि आणखीन एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगावी लागणार आहे ती म्हणजेच की संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांना 2 दिवसापूर्वीच तातडीनं दिल्लीला बोलावण्यात आलं होतं, कारण अचानक एक बैठक घेण्यात आली होती. ही बैठक त्याच नियोजनाचा एक भाग होती आणि त्यामुळं DG CMO यांच्यासोबत ही मीटिंग झाली आणि त्यानंतर कशी कशी रणनीती असावी, कशी ही व्यूहनीती असावी आणि कसा हल्ला करायचा या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे. अजित डोवाल या बैठकीला होते, निर्मला सीतारामन या बैठकीला होते आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा या बैठकीला होते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की सर्जिकल स्ट्राईक हा करण्यात आला होता, लष्कराने केला होता. तर यावेळेस आणखीन वेगळं सरप्राईज देणं गरजेचं होतं, कारण एकीकडे आपण लक्ष जे होतं ते डायव्हर्ट केलं होतं, कारण काश्मीरमध्ये आपण 50 गाड्या आर्मीच्या पाठवलेल्या आहेत आणि पॅरामिलिटरीच्या पाठवलेल्या आहेत आणि त्यामुळं पाकिस्तानची जी तयारी केली होती पाकिस्ताननं, तर ते चुकवण्यासाठीच ही संपूर्ण तयारी केली होती. असं वाटावं की सर्जिकल स्ट्राईक पुन्हा केला जातोय आणि म्हणूनच अचानक जो आहे तो निर्णय बदलण्यात आला आणि नंतर हवाई दलाला यामध्ये समावेश करण्यात आला आणि नंतर वायुदलाने हवाई हल्ला केला आणि जे जैश ए मोहम्मदचे होते संपूर्ण चौक्या त्या नेस्तनाबूत केलेल्या आहेत. परंतु यासाठी पंतप्रधान कार्यालयामधून ही महत्त्वाची बैठक पार पाडली होती. 2 दिवसापूर्वी ज्यावेळेस डॉक्टर सुभाष भामरे यांना बोलवण्यात आलं होतं. त्यावेळेस त्यांच्यासोबत चर्चा केली होती. सुरुवातीला 2 ते 3 तास ही चर्चा झालेली आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा ही चर्चा झालेली आहे आणि कसं हे संपूर्ण मिशन जे आहे ते पार पाडायचं यावर सुद्धा ही चर्चा झाली होती. परंतु 2 दिवस कुठेही याचा उल्लेख करण्यात आला नव्हता. त्यामध्ये केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांचे विश्वासू अधिकारी, मग ते अजित डोभाल असतील, त्याचबरोबर संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन आणि संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनाच ही माहिती होती आणि यांच्या देखरेखीखाली हा संपूर्ण नियोजन करण्यात आलं होतं आणि हल्ला सुद्धा करण्यात आला होता आणि प्रत्येक क्षण क्षणाची माहिती जी आहे ती पंतप्रधानांपर्यंत पोहोचवली जात होती. ज्यावेळेस विमानांनी उड्डाण घेतलं ग्वाल्हेरमधून, बठिंडामधून या ठिकाणाहून विमानांनी जेव्हा उड्डाण घेतलं होतं त्यावेळेस सुद्धा माहिती देण्यात आली होती. आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे की मिराज हे 12 विमानं होती आणि त्याला नंतर सपोर्ट करण्यासाठी 10 विमानं पाठवण्यात आली होते. म्हणजेच की 12 अधिक 10 22 विमानांचा यामध्ये सहभाग होता. 10 विमानं जी आहेत त्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी ही तयार करण्यात आली होती. त्यामुळं तयारी जी आहे ती अतिशय योग्य प्रकारे होती. चक्रव्यूहासारखी ही तयारी होती. जसं मैदानी लढाई करताना अगोदर सुरुवातीला एक दल पाठवलं जातं, नंतर प्रोटेक्शनसाठी संरक्षणासाठी कवच म्हणून आणखीन एक दल पाठवलं जातं. तशाच प्रकारची तयारी हवेमध्ये सुद्धा करण्यात आली होती. हा वायू हल्ला सुद्धा करण्यात आली होती आणि त्यामुळं अगोदर 12 विमानं पाठवण्यात आली आणि त्यानंतर पुन्हा 10 विमानं पाठवण्यात आली, कारण एक कवच देणं गरजेचं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच याच्यामध्ये की आपली कोणतीही कॅज्युअलिटी नसावी. एक सुद्धा आपला एअरफोर्सचा जवान जो आहे तो त्या ठिकाणी कामी जाऊ नये, शहीद होऊ नये याची काळजी घेण्यात आली होती आणि आपलं कोणतंही जीवितहानी आणि वित्तहानी कोणतीही होऊ नये याची सुद्धा काळजी घेण्यात आली होती. आणि हे संपूर्ण ठरलं होतं बैठकीमध्ये, कारण ही बैठक महत्त्वाची यासाठी होती की यामध्ये जर हे मिशन सक्सेस झालं नसतं तर देश पातळीवर पूर्ण मोठा असंतोष निर्माण झाला असता. त्यामुळे एक आव्हान सगळ्यात महत्त्वाचं हे होतं की जे मिशन आखण्यात आलं होतं ते मिशन योग्य प्रकारे पार पाडणं, आपली जीवितहानी होऊ नये, आपली वित्तहानी होऊ नये आणि सुखरूप हे संपूर्ण एअर स्ट्राईक करून, हल्ला करून, हवाई हल्ला करून सुखरूप आणणं हे गरजेचं होतं. आणि त्यामुळेच 12 विमानाच्या पाठीमागं पुन्हा 10 विमानं पाठवण्यात आली होती. हा सगळा रणनीतीचा भाग होता आणि ही संपूर्ण रणनीती जी आहे ती अगोदर लष्कराच्या 2-3 मोजक्या अधिकाऱ्यांनी ठरवली आणि त्यानंतर या संदर्भात जी चर्चा झाली ते म्हणजेच की पंतप्रधान नरेंद्र मोदी, निर्मला सीतारामन आणि डॉक्टर सुभाष भामरे यांच्यामध्ये. आपल्याला माहित आहे की 1965 मध्ये यशवंतराव चव्हाण पहिल्यांदा असताना तेव्हा पहिल्यांदा हवाई हल्ला करण्यात आला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा म्हणजेच की खानदेशचे जे सुपुत्र आहेत डॉक्टर सुभाष भामरे त्यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा हा हवाई
होय, खरे अत्यंत अत्यंत योजनाबद्ध पद्धतीनं आणि हुशारीपणानं हा सगळा ही सगळी रणनीती भारतानं आखलेली होती आणि या सगळ्या मोहिमेवर अर्थात पंतप्रधानांचं, संरक्षण मंत्र्यांचं आणि अजित डोभाल यांचं लक्ष होतं. आज विमानं निघण्यापासून ते हवाई हल्ले होईपर्यंत आणि एकंदरीतच ही सगळी कामगिरी यशस्वीरित्या पूर्ण करून आज हवाई दल पुन्हा आलं आणि पाकिस्तानमधल्या निष्पाप नागरिकांना सुद्धा कसं त्यांना याची हानी पोहोचणार नाही याची सुद्धा काळजी घेण्यात आली आणि दहशतवाद्यांची नांगी ठेचणं यामध्ये सुद्धा यशस्वी ही सगळी मोहीम झाली. हे निश्चितच अत्यंत अभिमानाची ही सगळी कामगिरी आहे असं म्हणायला हरकत नाही. राम, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.